Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त मलाईदार क्रीमी टेक्स्चर असलेली दाल मखनी कशी करायची ते पाहणार आहे. ही एकदम मस्त होते बघा, एकदम हॉटेलपेक्षा पण भारी चवीची अशी होते मस्त. तुम्ही पण या पद्धतीने एकदा करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. मस्त होते आणि एकदम छान अशी होते बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम मी दाल मखनी बनवणार आहे. त्यासाठी मी अर्धा कप उडीद घेतलेले आहेत. इथे मी अर्धा कप उडीद घेतलेले आहेत आणि त्यामध्ये मी दोन चमचे राजमा घेणार आहे. तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही राजमा घ्या, ला या पद्धतीचा किंवा पांढरा. आणि दोन चमचे मी इथे तुरीची डाळ, अर्धा कप मी इथे उडीद घेतलेले आहेत, दोन चमचे राजमा आणि दोन चमचे इथे मी तुरीची डाळ घेतलेली आहे. हे आता स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हे मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. इथे बघा, मी पाणी घालून घेते. भिजण्यापुरतं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी पाणी घातलेलं आहे आणि याच्यावर झाकण ठेवून आपल्याला हे रात्रभर भिजवून घ्यायचं आहे. हे रात्रभर छान भिजतं बघा, छान असं हे रात्रभर भिजतं. इथे बघा, आता हे रात्रभर छान असं भिजलेलं आहे बघा, मस्त असं मी तुम्हाला दाखवते. आणि बघा, हे छान असं भिजलेलं आहे, मस्त असं रात्रभर भिजत घालायचं म्हणजे छान भिजतं. आता हे पुन्हा एकदा मी स्वच्छ असं हे धुवून घेणार आहे. हे मी इथे धुवून घेतलेलं आहे आणि हे कुकरमध्ये शिजवून घेणार आहे, त्यामुळे मी कुकरमध्ये घालून घेतलेलं आहे. हे सगळं कुकरमध्ये धुवून मी घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये दोन तमालपत्र घातलेले आहेत, एक मसाला वेलची घातलेली आहे मी. इथे बघा, एक चमचा मी काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेला आहे, दोन चमचे मी इथे तेल घालते आणि याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. दोन ते तीन कप होईल एवढं पाणी घालून घ्यायचं आहे. मी इथे तीन कप होईल एवढं मी याच्यामध्ये पाणी घालते. पाणी घालून आपल्याला याला झाकण लावून शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. एक शिट्टी आपल्याला हाय फ्लेमवर काढायची आहे. नंतर एक शिट्टी झाल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आणि चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. इथे पाच शिट्ट्या झालेल्या आहेत आणि एक शिट्टी मी मोठ्या गॅसवर केली होती आणि गॅसची फ्लेम लो करून चार शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. हे पाच शिट्ट्यांमध्ये छान असे शिजलेलं आहे. आपण चेक करूया. इथे बघा, छान असं हे शिजलेलं आहे. या पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने बघा, मी इथे मिक्स करते, जास्त घोटायचं नाही. या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. मी या पद्धतीने हे मिक्स करून घेते आणि यातले जे आपण खडे मसाले टाकलेले आहेत, तमालपत्र आणि मसाला वेलची, ते यातलं काढून घ्यायचं आहे. आणि हे थोडंसं मिक्स करून आपण याला फोडणी देऊन घेणार आहे. आणि बघा, या पद्धतीने थोडंसं मिक्स करते. बघा, ते छान असं मिक्स होते छान शिजल्यामुळे. यातले मसाले मी काढून घेते बघा या पद्धतीने.
इथे बघा, इथे आता याला फोडणी देऊन घेणार आहे. त्यासाठी मी इथे कढई गरम करायला ठेवलेले आहेत. कढईमध्ये तीन टेबलस्पून मी इथे तेल घालून घेते बघा. तीन टेबलस्पून होईल एवढं मी तेल घालून घेतलेलं आहे बघा. इथे तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बघा एक चमचा मी इथे ओवा घातलेला आहे. छान असा ओवा जरूर घाला, छान असा फ्लेवर येतो ओव्याने. ओवा घातलेला आहे आणि इथे मी त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून इथे आले लसूण पेस्ट घातलेली आहे, ती पण छान असं आपल्याला परतून घ्यायची आहे बघा. इथे आले लसूण पेस्ट छान असे परतलेले आहे आणि त्यामध्ये बघा इथे मी तीन मीडियम आकाराचे टोमॅटोची पेस्ट करून घेतलेले आहे. तीन मीडियम आकाराचे टोमॅटोची प्युरी करून घेतलेले आहे. हे आता याच्यामध्ये आता मी दोन टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेले आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे बघा मी चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. हे सगळं मिक्स करून आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. मी हे सगळं मिक्स करून घेते या पद्धतीने आणि आपल्याला याच्यावर झाकण ठेवून याला आपल्याला पाच ते सहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे बघा. पाच ते सहा मिनटात छान असं हे शिजलं. इथे बघा पाच ते सहा मिनटं झालेले आहेत. पाच ते सहा मिनटं झालेले आहेत. इथे बघू शकताय तुम्ही तेल सुटायला लागलेलं आहे. छान असं हे परतलेलं आहे. आता त्यामध्ये जी डाळ आपण घोटून ठेवली होती ती यामध्ये घालून घ्यायची आहे बघा. डाळ घालून घेते मी यामध्ये आणि सगळी डाळ अशी व्यवस्थित मी घालून घेते आणि याच्यामध्ये थोडंसं अर्धा कप मी गरम पाणी घालून घेते बघा. कुकरमध्येच अर्धा कप गरम पाणी घालून मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं वे मिक्स करून घेते बघा मी. आणि आपल्याला पंधरा मिनटं मंद आचेवर हे पण शिजवून घ्यायचं आहे बघा. मी झाकण ठेवून असं शिजवून घेणार आहे, पण मध्ये मध्ये असं आपल्याला या पद्धतीच्या चमच्याने असं पाठीमागच्या साईडने या पद्धतीने असं मिक्स करून घ्यायचे आहे डाळ मध्ये मध्ये आपल्याला पंधरा मिनटं झाकून ठेवायचं आणि मध्ये मध्ये असं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. इथे पंधरा मिनटं झालेले आहेत. तुम्ही बघू शकता याला छान असं एकदम क्रीमी असं टेक्स्चर आलेलं आहे. डाळ आपली छान अशी बघा मी मध्ये मध्ये अशी छान अशी मिक्स करून घेतली होती. या पद्धतीने डाळ मिक्स होते आणि क्रीमी टेक्स्चर येतं बघा, छान असं एकदम दाटसर असं टेक्स्चर येतं. या पद्धतीने मी छान असं मिक्स करून घेतलेले आहे. यामध्ये आपल्याला थोडंसं अजून गरम पाणी घालायचं आहे. अर्धा कप मी याच्यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे थोडंसं आणि हे मिक्स करून घेते. आणि अजून आपल्याला याच्यामध्ये मी बघा इथे थोडीशी फ्रेश क्रीम आणि बटर घालून घेते याच्यामध्ये. बघा आपण दाल मखनी बनवतोय त्यामुळे बटर तर घातलंच पाहिजे. इथे बघा मी तीन चमचे इथे मी बटर घालते, छान असं चव लागते. बघा मी इथे तीन चमचे बटर घातलेलं आहे बघा या पद्धतीने. आणि याच्यामध्ये मी क्रीम घालून घेते, फ्रेश क्रीम. बघा दोन टेबलस्पून होईल एवढी मी फ्रेश क्रीम घातलेली आहे. मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने आणि याला मिक्स करून आपल्याला चार ते पाच मिनटं शिजवून घ्यायचं आहे. बघा तुम्ही बघूनच कळत असेल तुम्हाला, छान असं दिसत आहे. बघा चार ते पाच मिनटं मी याला शिजवून घेते. बघा इथे बघा चार ते पाच मिनटं झालेले आहेत. बघा आता हे छान असं मिक्स झालेलं आहे. त्यानंतर मी अर्धा चमचा गरम मसाला घालते आणि इथे बघा दोन टेबलस्पून मी इथे कसुरी मेथी भाजून घेतलेली आहे, ती मी हातावर अशी चुरून घालणार आहे. या पद्धतीने मी कसुरी मेथी हातावर चुरून अशी घालून घेतलेली आहे. बघा इथे छान असं हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कसुरी मेथी आणि आपण गरम मसाला घातलेला आहे. तर दोन मिनटं छान असं हे कसुरी मेथी आणि गरम मसाला घातल्यानंतर मी हे छान असं शिजवून घेतलेलं आहे. सगळ्यात शेवटी थोडीशी फ्रेश क्रीम घालायची आहे यामध्ये. बघा इथे सगळ्यात शेवटी थोडीशी फ्रेश क्रीम मी घातली होती आणि हे छान असं हे शिजलेलं आहे. बघा छान अशी आपली दाल मखनी तयार झालेली आहे. मी सर्व करते, तुम्हाला बघूनच कळत असेल मस्त अशी झटपट आणि छान झालेले आहे. बघा मी सर्व करते, बघून कळत असेल बघा एकदम छान अशी मस्त मलाईदार एकदम हॉटेलपेक्षा भारी चवीची आपली दाल मखनी तयार झालेली आहे. तुम्ही या पद्धतीने एकदा जरूर करून बघा आणि मस्त अशी होते बघा, छान होते. आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते तुम्ही नक्की करून बघा. आणि तुम्ही आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.